लोकसभा निवडणुका आता कोणत्याही क्षणी जाहीर होतील. सर्वच पक्षांच्या आपापल्या उमेदवारांची यादी तयार करण्याचं काम सुरू झाले. पण मराठा आरक्षण आणि पक्षात झालेलं बंड याचा फटका भाजप आणि मित्र पक्षाला बसू शकतो. पण आपली मतपेटी सांभाळायचं काम भाजपनं सुरू केलंय. यावेळी भाजप नक्की काय करू शकतो हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. भाजपची आगामी लोकसभा निवडणुकीसाठीची एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली असली तरी यामध्ये महाराष्ट्रातील एकही उमेदवार नसल्यानं महाराष्ट्रातील महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा अत्यंत गुंतागुंतीचा होत चाललाय. जागा वाटपाबाबत अजितदादा, एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यात मतभेद आहे. पण सांगली लोकसभा ही भाजपची हक्काची जागा आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला भाजपचे संजय काका पाटील इथून निवडून आले होते. मात्र यावेळी त्यांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पक्षांतर्गत गटबाजी आणि भाजपचा अंतर्गत सर्वे रिपोर्ट यामुळं त्यांची उमेदवारी धोक्यात आली. त्यामुळं नव्या नावाची चर्चा सुरू झाली आणि ते नाव म्हणजे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर. खरं तर दोन हजार एकोणीसची निवडणूक गोपीचंद पडळकर यांनी भाजपच्या विरोधात लढली होती, पण आता मात्र त्यांना संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली. यामागचं नेमकं राजकारण काय आहे ते पाहूया. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांचा पराभव केला आणि पहिल्यांदा काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. पण दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय काका पाटील यांनी ऐन लोकसभेवेळी भाजपमध्ये प्रवेश केला. पडळकर सुरुवातीला काँग्रेस आणि स्वाभिमानीकडून रिंगणात उतरणार होते, मात्र ऐनवेळी उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी बहुजन वंचित आघाडीकडून उमेदवारी मिळवली आणि तिसऱ्या क्रमांकाची मतं त्यांनी मिळवली. त्यानंतर ते पुन्हा भाजपमध्ये आले आणि अजित पवारांच्या विरोधात देवेंद्र फडणवीस यांच्या ह्या ढाण्या वाघानं बारामतीतून विधानसभा निवडणूक लढवली. यात त्यांचा पराभव झाला असूनही भाजपनं त्यांना पुन्हा संधी देऊन विधान परिषदेवर घेतलं. खरं तर पडळकर बऱ्याच सभांमध्ये संजय काकांचा प्रचार करणार असल्याचं बोलत होते, परंतु आता परिस्थिती बदलली आहे. लोकसभेसाठी भाजप सांगली मतदारसंघात उमेदवारी जाहीर करताना धक्का तंत्राचा अवलंब करत चर्चेत असणाऱ्यांना वगळून अन्य नावांचा विचार करत आहे.
यातून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नावाचा प्राधान्यानं विचार सुरू असून उमेदवारीच्या शर्यतीत असलेले विद्यमान खासदार संजय काका पाटील व माजी आमदार पृथ्वीराज पाटील यांना डावलून नवखाच उमेदवार देऊन धक्कातंत्र वापरण्याचे मनसुबे भाजपचे असल्याचं समजते. सांगलीचे विद्यमान खासदार संजय काका पाटील हे तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी सज्ज झाले असून गेल्या सहा महिन्यापासून त्यांची तयारी सुरू आहे. तर त्याही अगोदर विद्यमान खासदारांच्या कामकाजावर नाराज असलेल्या मंडळींना एकत्र करून माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनीही लोकसभेसाठी मोर्चे बांधणी सुरू केली. त्यांनाही उमेदवारी मिळेल अशी आशा आहे. मात्र दोघांपैकी एकाला उमेदवारी दिली तर भाजपची सांगलीची हक्काची जागा अडचणीत येऊ शकते, याची जाणीव पक्षाच्या वरिष्ठांना झाली असल्यानं उमेदवारीबाबत धक्कातंत्राचा अवलंब केला जाऊ शकतो. यातून पर्यायी उमेदवार म्हणून विधान परिषदेचे सदस्य आणि धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी देण्याचे मनसुबे पक्षांतर्गत पातळीवर सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. तसेच गोपीचंद पडळकर हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. दोन हजार एकोणीसची निवडणूक विरोधात लढूनही त्यांना विधान परिषदेवर घेतलं होतं. शिवाय शिवाय राज्यातील तिकीट वाटपाच्या केंद्रस्थानी देवेंद्र फडणवीस यांची भूमिका महत्त्वाची आहे आणि याचा फायदा पडळकरांना होऊ शकतो. भाजपला चारशे पार हा आकडा गाठायचा असेल तर भाजपला धनगर समाजाचं समर्थन महत्त्वाचं आहे आणि अगोदरच सुरू असलेल्या मराठा आंदोलनामुळे दोन समाजाची नाराजी अंगावर घेणं भाजपला परवडणार नाही. यावर पर्याय म्हणून धनगर उमेदवार रिंगणात उतरला जाऊ शकतो. महादेव जानकर हेही भाजपची साथ सोडून शरद पवार यांच्याबरोबर गेलेले आहेत. गोपीचंद पडळकर हा सांगलीतील धनगर चेहरा आहे, त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? पडळकर यांना सांगलीतून खरंच तिकीट मिळेल का? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब.